प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसुनोः शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. लोककल्याणाचा हेतू स्पष्ट करणाऱ्या शिवरायांच्या राजमुद्रेला व छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. 400 वर्षांपूर्वी मासाहेब जिजाऊंच्या पोटी जन्मलेलं तेजस्वी बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या गनिमी कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट आणि धगधगत्या निखाऱ्याचा अंगार म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या मनातही पवित्र स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची धमक फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ 3 अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं. मित्रांनो, शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले तेव्हा त्यांच्याकडे पुरेसा शस्त्रसाठा व सैनिकही नव्हते. महाराजांनी स्वराज्यावर जीव ओवाळून टाकणारी माणसं तयार केली, त्यांच्या हातात शस्त्र दिली आणि स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आलं अपयश की करतो आत्महत्या, लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडण त्यांच्या जन्मतारखांवरून. अहो, आपण काय आदर्श घेत आहोत राजांचा? अहो, राजांनी शेकडो गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही किल्ल्याला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिले नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण त्यांनी कधी आत्महत्येचा विचारही केला नाही, कधीही व्यसनांच्या आहारी गेले नाहीत. म्हणून आजच्या तरुणांना खरी गरज आहे महाराजांना समजून घेण्याची आणि त्यांचे विचार आचरणात आणण्याची.
मित्रांनो, आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची गरज निर्माण झाली आहे, कारण कोपर्डी सारख्या घटना ठिकठिकाणी घडत आहेत. याचाच अर्थ शिवराय अजून आपल्याला समजलेच नाही. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा. महाराजांच्या स्वराज्यात 50% आरक्षण नव्हते, तर 100% आरक्षण होते सुरक्षिततेचे.
स्त्रियांना
सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया, शिवाजी उसका नाम है, शिवाजी उसका नाम है. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुढती तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील पुढती तोफांचे चौघडे. छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.